मित्रांनो, आता मी आपण डाएटबद्दल बोललो पेंटागॉनमध्ये डाएट, तर अ, मी काय खायचा काय नाही खायचा त्याच्याबद्दल नाही सांगत, पण खायच्या आधी काय करायचा. खायच्या आधी सगळ्याला आपण माफी मागायची. आंख बंद करून आपण सगळ्याची माफी मागायची, I am sorry, है ना. आणि नंतर डिनर म्हणजे संध्याकाळी जेव्हा जेवण करताय तर त्याच्या आधी काय करायचा? आधी आपण सर्वांना माफ करायचा, फॉरगिव्ह देम. कोणी आपल्याला काहीतरी सांगाय सांगितलं असेल तर त्यांना आपण माफ करून त्यांना पण फ्री करायचा, आपण पण फ्री व्हायचा. आणि तिसरा तिसरा डिनर नंतर डिनर नंतर क्या काय काय करायचा? कृतज्ञता व्यक्त करायची. Thank thank you. डोळे बंद करून मनात आपण सगळ्याला thank you म्हणा, कृतज्ञता व्यक्त करा आणि नंतर जेवण एन्जॉय करा. ठीक आहे, ओके.